श्री स्वामी समर्थ. आज बुधवार 3 जुलै 2024, ज्येष्ठ कृष्ण द्वादशी आणि त्रयोदशी. चंद्राचं भ्रमण वृषभ राशीच्या रोहिणी नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुमच्या आर्थिक समस्या सोडवणारं ठरेल. त्यामुळे आज त्या दृष्टीनं तुम्ही प्रयत्न करावेत. आजचं ग्रहमान हे तुम्हाला आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं अनुकूलता दर्शवते आहे. आज महत्त्वाचे निर्णय योग्य पद्धतीनं तुम्हाला घेता येतील. वरिष्ठांचा आणि सहकाऱ्यांचं तुम्हाला साथ लाभेल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरतील. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे, त्यामुळे आज विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे. आज तुम्ही प्रलंबित कामांचा पाठपुरावा करावा. महत्त्वाचे निर्णय घेण्याकडे आज तुमचा कल राहणं आवश्यक आहे. गेल्या काही दिवसांपासून तुमच्या मनामध्ये असलेल्या इच्छा आकांक्षा पूर्तीसाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त झालेली आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज महत्त्वाचे आर्थिक निर्णय सावधपणे घ्यावेत. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. महत्त्वाचे निर्णय घेत असताना आज विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. कमोडिटी मार्केट आणि शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी आज विशेष सावध राहावं. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला ग्रहांची उत्तम साथ देणार आहे. आज महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. आजचा दिवस हा तुम्हाला अनेक अर्थानं लाभ देणारा ठरेल. कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार आणि मान सन्मान प्राप्त होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार आणि जबाबदारी देणार आहे. काही महत्त्वाचे निर्णय आज तुम्हाला घ्यावे लागतील. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुम्हाला घेता येतील. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. आजचं ग्रहमान हे तुम्हाला अनेक अर्थानं लाभ देणारं ठरेल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. आरोग्याच्या तक्रारींमध्ये आज वाढ होण्याची शक्यता आहे. ज्येष्ठ नागरिकांनी आज विशेष दक्ष राहावं.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक आणि कौटुंबिक पातळीवर सौख्य देणार आहे. व्यवसायामध्ये महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. पती पत्नींमध्ये निर्माण झालेला दुरावा आज कमी करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावेत, यामध्ये तुम्हाला यश येईल. आजचा दिवस तुम्हाला आनंद आणि उत्साह देणार आहे. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज तुम्हाला फसव्या ग्रहदशेला सामोरं जावं लागेल, त्यामुळे प्रसंग परिस्थिती ओळखून आज वागावं. आज एखादा निर्णय जर तुमचा चुकला तर याचे दूरगामी तुम्हाला वाईट परिणाम भोगावे लागतील, त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी आज वरिष्ठांचा सल्ला घ्यावा. कार्यक्षेत्रामध्ये आज वादविवाद आणि मतभेद टाळावेत. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. आज घेतलेले महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत, त्यामुळे आज तुम्ही विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे. प्रलंबित कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. नवीन योजना राबवण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. त्याचबरोबर व्यवसाय आणि तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार आणि मान सन्मान देणारही आहे. आजचा दिवस हा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये निर्माण झालेला मानसिक आणि आर्थिक ताणतणाव आज दूर होईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. व्यवसायामध्ये मात्र स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणारं ग्रहमान आहे. प्रसंग परिस्थिती ओळखून आज कुणाला शब्द द्यावेत किंवा महत्त्वाचे निर्णय घ्यावेत.